मला ना साडी नेसायला खूप आवडतं, पण साडी नेसल्यानंतर मी साडीमध्ये खूप जास्त जाड दिसते किंवा गबाळ्यासारखी दिसते. तुमचं सुद्धा असंच होतं का? तर नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर अशा टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या ना तर साडी नेसल्यानंतर त्यामध्ये तुम्ही बारीक तर दिसणारच आहात, पण साडीमध्ये सुंदर दिसणार आहात, आकर्षक दिसणार आहात आणि तुम्ही नेसलेली जी साडी आहे ती तुम्ही कॉन्फिडेंटली कॅरी सुद्धा करू शकणार आहात. तर जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्या टिप्स कोणत्या आहेत हे बघूया. नंबर वन, साडीचा कलर. आता बघा, जर तुम्हाला साडीमध्ये थोडंसं स्लिम ट्रिम दिसावं, बारीक दिसावं असं जर वाटत असेल ना तर साडीचे कलर निवडताना थोडेसे डार्क कलर निवडा. आता डार्क कलर का निवडायचे? तर डार्क कलरच्या साड्या नेसल्यामुळे आपल्या बॉडीचे जे एक्स्ट्रा कर्व्स असतात ना ते डार्क कलरमध्ये हाईड होतात, लपून जातात आणि आपसुकच त्यामध्ये आपण बारीक असल्यासारखे दिसतो. आता डार्क कलर कोणते? तर ब्लॅक कलर असेल, मरून कलर असेल, डार्क ब्ल्यू कलर असेल, हे जे डार्क शेड्स असतात ना ते तुम्ही साडीमध्ये निवडू शकता. यामध्ये तुम्ही बारीक दिसण्यासाठी, स्लिम ट्रिम दिसण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. नंबर टू, साडीचं फॅब्रिक. आता बघा, आपल्या महिलांना अनुभव असतोच की ज्या साड्या नेसायला थोड्याशा कठीण जातात किंवा ज्या साड्यांच्या निऱ्या लवकर येत नाहीत, पिनअप लवकर करता येत नाही, त्या साड्या नेसल्यानंतर त्या साड्यांमध्ये आपण जाड दिसतोच दिसतो. कारण त्या साड्यांचं जे फॅब्रिक असतं ना ते थोडंसं जाड असतं किंवा फुगणारं असतं. थोडक्यात काय, तर ज्या साड्यांचं फॅब्रिक हे थोडंसं स्टिफ असतं, जाड असतं, अशा फॅब्रिकच्या साड्या अवॉइड करा. फॉर एक्झाम्पल ऑर्गॅन्झा असेल किंवा सिल्क असेल, अशा प्रकारच्या ज्या साड्या असतात ना त्यामध्ये तुमची जी बॉडी आहे ती फुगल्या फुगल्यासारखी दिसते आणि त्यामध्ये तुम्ही अजूनच जाड दिसता. जर तुम्हाला साडीमध्ये थोडंसं स्लिम ट्रिम दिसावं, बारीक दिसावं असं जर वाटत असेल ना तर साडीचं फॅब्रिक निवडताना ज्या साड्यांचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट असतं, फ्लोई असतं, अशा साड्यांचं फॅब्रिक निवडा. फॉर एक्झाम्पल शिफॉन असेल, जॉर्जेट असेल, क्रेप असेल, अशा छान सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या तुम्ही निवडा. या साड्यांमध्ये तुम्ही स्लिम ट्रिम तर दिसणारच आहात, पण या साड्या दिवसभर तुम्ही आरामात कॅरी करू शकता. यामध्ये तुम्हाला खूप जास्त कम्फर्टेबल सुद्धा वाटणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही बारीक दिसण्यासाठी आणि स्लिम ट्रिम दिसण्यासाठी सुद्धा खूप मदत होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या साड्या तुम्ही निवडू शकता. नंबर फोर, साडीची प्रिंट. आता बघा, जर तुम्हाला साडीमध्ये थोडंसं स्लिमर इफेक्ट हवा असेल ना तर ज्या साडीवरती खूप मोठ्या मोठ्या प्रिंट असतात, जसे की मोठे मोठे फ्लोरलचं प्रिंट केलेलं असतं किंवा बुट्ट्या असतात, अशा प्रकारच्या ज्या साड्या असतात त्यामध्ये आपली जी बॉडी आहे ती भरल्या भरल्यासारखी दिसते आणि आपसुकच आपण जाड असल्यासारखं साडीमध्ये विजिबल होतं. त्यामुळे अशा प्रिंटवाल्या, मोठ्या मोठ्या प्रिंटवाल्या साड्या अवॉइड करा. त्याऐवजी तुम्ही बारीक प्रिंट असेल, एकदम नाजूक अशी डिझाईन असेल, नाजूक वर्क असेल, अशा प्रकारच्या साड्या निवडा. किंवा ज्या साड्यांवरती अशा आडव्या डिझाईन्स असतात त्या साड्या सुद्धा अवॉइड करा, त्यामध्ये सुद्धा तुम्ही जाड दिसू शकता. ज्या साड्यांवरती व्हर्टिकल डिझाईन्स असतात, म्हणजे उभ्या डिझाईन्स केलेल्या असतात ना, त्या साड्यांवरती तुम्ही बारीक दिसण्यासाठी खूप मदत होते. नंबर फाईव्ह, साडीचा ब्लाऊज. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या साडीचा जो लुक असतो तो पूर्णपणे ब्लाऊजवरती डिपेंड असतो. आपला ब्लाऊज जर छान असेल ना तर आपली साडी सुद्धा खूप सुंदर दिसते. त्यामुळे साडीमध्ये जर तुम्हाला बारीक दिसायचं असेल ना तर ब्लाऊजकडे विशेष लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला टिप्स फॉलो करायच्या आहेत. नंबर वन, आता साडीमध्ये स्लिम ट्रिम दिसण्यासाठी जेव्हा तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेता किंवा विकत घेता त्यामध्ये हॉल्टर नेकलाईन असेल, स्वीटहार्ट नेकलाईन असेल, किंवा लॉंगमध्ये जे काही गळे असतात ना ते तुम्ही ट्राय करू शकता. अशा प्रकारच्या नेकमध्ये आपल्या गळ्याचा वरचा जो भाग आहे आणि मान आहे ती चांगल्या प्रकारे विजिबल होते आणि त्यामध्ये आपण बारीक असल्यासारखं दिसतं आणि तसं इल्युजन क्रिएट होतं. त्यामुळे अशा प्रकारचे नेक तुम्ही नक्की ट्राय करा. या उलट जे क्लोज नेकचे गळे असतात, जसे की कॉलर नेक असेल किंवा बोट नेक असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या आता नेकच्या डिझाईन्स मार्केटमध्ये आहेत, अशा प्रकारच्या क्लोज नेकमध्ये कोणताही पॅटर्न तुम्ही गळ्यामध्ये शिवून घेऊ नका. यामुळे तुमची अपर बॉडी थोडीशी हेवी दिसते आणि त्यामध्ये तुम्ही जाड असल्यासारखं दिसतं. स्लीवच्या बाबतीत तेच, तुमची अपर बॉडी थोडीशी हेवी असेल तर ब्लाऊजच्या स्लीव स्टिच करताना लॉंगमध्ये स्लीव्ज तुम्ही स्टिच करून घेऊ शकता. यामुळे काय होतं, तुमचे हात लांब दिसतात आणि बारीक दिसतात. जर तुम्हाला लॉंग स्लीव्ज आवडत नसतील तर तुम्ही कोपऱ्यापर्यंत स्लीव्ज नक्कीच ट्राय करू शकता. यामध्ये सुद्धा तुमचे हात बारीक दिसण्यासाठी मदत होते. पण या उलट जे स्लीवलेस ब्लाउजेस असतात किंवा इथपर्यंत शॉर्टमध्ये जे ब्लाउज असतात ना ते अवॉइड करा. त्यामध्ये तुमचे दंड थोडेसे मोठे दिसू शकतात. तुम्ही लॉंग स्लीव्ज किंवा कोपऱ्यापर्यंत स्लीव्ज ट्राय करू शकता. नंबर सिक्स, पेटीकोट. साडीमध्ये बारीक दिसण्यासाठी जशा प्रकारे आपण साडी निवडतो तशाच प्रकारे पेटीकोट सुद्धा निवडला पाहिजे, कारण आपली साडी नेसल्यानंतर कशी दिसणार आहे हे पूर्ण पेटीकोटवरती डिपेंड असतं. आता बऱ्याच महिला अशा असतात त्या काय करतात, तेच तेच जुने झालरवाले पेटीकोट वापरतात. आता हे जे पेटीकोट असतात यामध्ये तुम्हाला कम्फर्टेबल वाटतं, मान्य आहे, पण हे जे पेटीकोट असतात ते आधीच फुगल्यासारखे असतात, म्हणजे त्याला घेर खूप जास्त असतो आणि त्यावरती जर तुम्ही साडी नेसली ना तुमची साडी चापून चुपून अजिबात बसत नाही, एकदम ए लाईन मध्ये तुमची साडी बसते आणि ती साडी परफेक्ट अजिबात दिसत नाही, कुठेतरी गबाळासारखा तुमचा लुक येतो. जे झालरवाले पेटीकोट यूज करण्यापेक्षा तुम्ही स्ट्रेट फिटवाले पेटीकोट यूज करा जे की ए लाईन मध्ये असतात, ज्या पेटीकोटला जास्त फ्लेअर नसतो अशा प्रकारच्या ए लाईनचे पेटीकोट तुम्ही वापरू शकता. यामुळे साडी नेसल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये कम्फर्टेबल सुद्धा वाटतं आणि तुमची साडी छान चापून चुपून नेसली जाते आणि बल्की अजिबात दिसत नाही. आता मार्केटमध्ये खूप छान छान फिट अँड फ्लेअरवाले पेटीकोट सुद्धा आहेत, ते पेटीकोट सुद्धा तुम्ही नक्कीच यूज करा. खूप छान पेटीकोट आहेत, मी सुद्धा यूज करते. आता बऱ्याच महिलांचे मला प्रश्न येतात की पेटीकोट असतात ना त्यामध्ये धड उठताही येत नाही, बसता येत नाही आणि हे पेटीकोट वरती सरकतात, हे कशामुळे होतं? पेटीकोट विकत घ्यायला जाता तेव्हा खूप जास्त बॉडीला टाईट असणारे पेटीकोट घेऊ नका. तुमच्या बॉडीपासून थोडेसे लूज असणारे पेटीकोट निवडा, म्हणजे तुमच्या ॲक्च्युअल साईजपेक्षा एक ते दोन साईज तुम्ही मोठी घेऊ शकता. यामुळे काय होतं, ते पेटीकोट खूप जास्त फिटिंगमध्ये तुमच्या बॉडीला येत नाहीत, थोडीशी जागा ठेवून हे पेटीकोट छान बसतात, ते वरती पण सरकत नाही आणि आपल्याला छान कम्फर्टेबल उठता येतं, बसता येतं. ही गोष्ट तुम्ही स्लिम फिटवाले पेटीकोट जेव्हा विकत घेता तेव्हा नेहमी लक्षात ठेवा. नंबर सेवन, दागिने. आता हे जे दागिने असतात तो आपला साडीमधला लुक एनहान्स पण करतात आणि आपला साडीमधला लुक बिघडू पण शकतात. ते कसं, बऱ्याच महिलांना वाटतं की खूप जास्त दागिने घातले म्हणजे आपण साडीमध्ये खूप आकर्षक दिसू, सगळ्यांमध्ये उठून दिसू, तर असं बिलकुल नसतं. जर तुम्ही खूप जास्त दागिने घातले तर तुमचा साडीमधला लुक हा चांगला दिसण्याऐवजी खूप जास्त बटबटीत होऊन जातो. जर तुम्हाला साडीमध्ये बारीक दिसायचं असेल, एकदम डिसेंट दिसायचं असेल, जीच दिसायचं असेल ना, तर साडीवरती जेवढी कमीत कमी दागिने घालता येतील ना तेवढे कमीत कमी घाला. त्यामध्ये जर तुम्हाला साडीमध्ये बारीक लुक हवा असेल, स्लिम ट्रिम लुक हवा असेल ना, मी तुम्हाला सजेस्ट करेल की साडीवरती कमीत कमी दागिने घाला.
जसं की साडीवरती खूप जास्त मोठा ब्रॉड असा नेकलेस wear करण्यापेक्षा जर तुम्ही लॉंगमधली स्टेटमेंट ज्वेलरी wear केली ना, तर त्या मानेमध्ये इलॉंगेशन क्रिएट होतं आणि त्यामध्ये तुम्ही उंच असल्यासारखं दिसतं. तेच कानातल्याच्या बाबतीत सुद्धा आहे. कानातले निवडताना सुद्धा स्टर्नमध्ये जे कानातले असतात, खूप मोठे कानातले असतात, ते बिलकुल निवडू नका. जर तुम्हाला मोठे कानातले घालायचेच असतील तर लॉंगमध्ये निवडा. या लांब कानातल्यामुळे काय होतं, तुमच्या चेहऱ्यामध्ये इलॉंगेशन क्रिएट होतं, मानेमध्ये इलॉंगेशन क्रिएट होतं आणि तुम्ही उंच असल्यासारखं दिसतं. नंबर एट, हेअरस्टाईल. आता ही चूक मी सुद्धा केलेली आहे, बऱ्याच जण ही चूक करतात. आता कोणताही कार्यक्रम असेल, लग्न असेल, अशा वेळी जर तुम्हाला हेअरस्टाईल करायची असेल तेव्हा अशाच प्रकारच्या हेअरस्टाईल निवडा ज्यामध्ये तुम्ही बारीक दिसाल, तुमचा चेहरा बारीक दिसेल. त्या हेअरस्टाईल कोणत्या, तर तुम्ही केस ओपन ठेवून कोणतीही हेअरस्टाईल करा. हा हेअरस्टाईल या बन पॅटर्नमध्ये असतात, जसे की हाय बन असेल, लो बन असेल किंवा वरती फोल्ड करून कुठलीही हेअरस्टाईल असेल, अशा प्रकारच्या हेअरस्टाईल शक्यतो अवॉइड करा. यामध्ये काय होतं, तुमचा जो फेस आहे तो मोठा दिसतो, ब्रॉड दिसतो. या उलट तुम्ही केस मोकळे सोडून कोणतीही हेअरस्टाईल करू शकता. मग तुम्ही केस खालच्या बाजूने कर्ल करू शकता किंवा निम्मे केस बांधू शकता. यामुळे काय होतं, तुमचा चेहरा सुद्धा बारीक दिसतो आणि तुमचे गाजर चबी असतील ना ते सुद्धा हाईड होतात. त्यामुळे ओपन हेअरस्टाईल तुम्ही नक्की ट्राय करा. नंबर एट, राईट पोश्चर. आता ही जी टिप आहे ना ती फक्त साडीच्याच बाबतीत लागू होत नाही, तर सगळ्या आउटफिटवरती लागू होते आणि ही टिप सगळ्यांनी फॉलो केलीच पाहिजे. आता साडी नेसल्यानंतर आपण कसे चालतोय, कसे बसतोय, कसे उठतोय हे खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजेच काय, प्रकारे वाकून साडीमध्ये चालत असेल, असं वाकून बसत असेल किंवा आपली मान अशी एकदम टाकलेली असेल तर साडीमधला आपला लुक हा अजिबात चांगला दिसणार नाही. जर साडीमध्ये तुम्हाला अट्रॅक्टिव्ह लुक हवा असेल, स्लिम ट्रिम लुक हवा असेल ना, साडीमध्ये चालताना एकदम सरळ चाला, तुमची मान एकदम स्ट्रेट ठेवा, पाठीचं पोश्चर एकदम ताट ठेवा. असं जर तुम्ही केलं ना, यामध्ये तुमची पर्सनॅलिटी सुद्धा एकदम अट्रॅक्टिव्ह दिसते. फक्त साडीमध्येच नाही, कुठल्याही आउटफिटमध्ये तुम्ही सगळ्यांमध्ये उठून नक्कीच दिसता. त्यामुळे राईट पोश्चर ठेवणं खूप महत्त्वाचं आहे आणि ही टिपसुद्धा अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे ही टिपसुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती नक्कीच मी व्हिडिओ घेऊन येईल. आज पुरते एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत बाय.